नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Swift डिझायरची दुचाकीला जबर धडक, दोघे जखमी. मानोरा तालुक्यातील वाईगौळ नजीक घटना. आज दिनांक सव्वीस जून रोजी दुपारी चार वाजताच्या दरम्यान स्विफ्ट डिझायर गाडी क्रमांक एम एच चौदा पी ओ झिरो सात चौपन्न या गाडीने दु- दुचाकी क्रमांक एम एच सदतीस क्यू एक्क्याण्णव अठ्याहत्तर या गाडीला जबर धडक दिल्याने दोघे दुचाकीस्वार जखमी झाले आहेत. त्यांना यवतमाळ रेफर करण्यात आले आहेत. स्विफ्ट डिझायर ही मानोराकडे जात होती तर दुचाकीस्वार Digras जात जात होते. स्विफ्ट डिझायर या गाडीने वाईगौळ नजीक सावळी फाट्याजवळ जबर धडक दिली. धडक इतकी जबर होती की स्विफ्ट डिझायर गाडीचे काही अवशेष रस्त्यावर तुटून पडले आहे. धडक देऊन स्विफ्ट डिझायर चालकाने वेगाने पोबारा केला. या धडकेत दुचाकीस्वार असलेले रवी अर्जुन राठोड राहणार मोख वय चाळीस व ईश्वर सकलाल राठोड वय सत्तावीस राहणार भुली गंभीर जखमी झाले. जखमींना Digras ग्रामीण रुग्णालयात येथे आणल्यानंतर पुढील उपचारार्थ शासकीय रुग्णालय यवतमाळला पाठवण्यात आले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal.